नमस्कार मित्रांनो, मी विशाल सर पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या ऑफिशियल यूट्यूब चॅनल मिशन ऑफिसर्सवर. मित्रांनो, एक छोटासा घातांक याचा हा टॉपिकचे काही विशेष प्रश्न जे तुम्हाला वारंवार परीक्षांमध्ये विचारण्यात येतात, एक पर्टिक्युलर टाईपचे प्रश्न आपण दुपटीवर आणि तिपटीवर बघणार आहोत, जे आत सध्या रिसेंट झालेल्या परीक्षांमध्ये भरपूर विचारण्यात आलेले आहेत आणि त्यामधूनच पिक करण्यात आलेले प्रश्न आपल्याला इथे डिस्कस करायचे आहेत की एक्सपोनेंट घातांक यामध्ये व्हेरियस खूप सारे टाईप्स असतात, जवळपास पंधरा तर याच्यामध्ये रूल्स असतात, त्या रूलनुसार वेगवेगळे प्रश्न सॉल्व्ह केले जातात. त्यापैकी एक टाईप आपण दुप्पट आणि तिप्पट या हा टाईप घेऊन आलेला आहे आणि यावरचे काही चार पाच प्रश्न आपण एक छोटासा व्हिडिओ बघूया आपण कशा पद्धतीने याला सॉल्व्ह केले जातात. जसं यामध्ये क्वेश्चन नंबर एक बघा की दोनचा पॉवर एकोणऐंशी, दोनचा घात एकोणऐंशी याची तुम्हाला दुप्पट विचारली आहे, याची तुम्हाला विचारली आहे दुप्पट की याची दुप्पट किती, आणि ऑप्शन दिले आहेत तुम्हाला दोनचा पॉवर ऐंशी, चारचा पॉवर एकोणऐंशी, दोनचा पॉवर शंभर आणि चारचा पॉवर एकशे अठ्ठावन्न. थोडा विचार करा, याला सॉल्व्ह करून बघा याचं उत्तर काय असायला पाहिजे आणि याचं थोडं डिस्क्रिप्टिव्ह आन्सरही मी तुम्हाला काढून देतोय की कोणत्याही संख्येची दुप्पट करणे, कोणत्याही संख्येची दुप्पट करणे म्हणजे गुणीला दोन करणे. जशी पाचची दुप्पट होत आहे दहा, पाचची दुप्पट होत आहे दहा म्हणजे पाचला गुणीला दोन करेल तर तो दहा होत आहे, म्हणजे हा जो दहा आहे या पाचची दुप्पट आहे. आणि तुम्हाला या संख्येची दुप्पट करायची आहे, दोनचा पॉवर एकोणऐंशी याची दुप्पट करायची आहे म्हणजे याला गुणीला दोन करावा लागेल तर तो होईल दोनचा पॉवर, दोनचा पॉवर एकोणऐंशीची दुप्पट होईल, त्याची दुप्पट होईल. आणि दुप्पट जर होत असेल तर प्रश्नाचं उत्तर काय असेल हा तुमचा प्रश्न आहे. बघा, ज्यांच्या डोक्यावर काहीच नसतो त्यांच्या डोक्यावर एक असतो आणि मग इथून तुमचा हा रूल लागू होतो की एक्सचा पॉवर एम गुणीला एक्सचा पॉवर एन असेल तर एक्सला कॉमन घ्यावा लागतो आणि गुणाकार आहे म्हणून यांचा पॉवर जो आहे म्हणजे एम आणि एन यांची बेरीज केल्या जाते. हा रूल तुम्हाला माहिती आहे आणि त्यानुसारच या प्रश्नाचे उत्तर तयार होत आहे. बघा, हा दोन आणि हा दोन सारखा आहे, दोनला घेतलाय कॉमन आणि यांचे जे घात आहेत मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, यांचे जे घात आहेत त्यांची करूया आपण बेरीज. हा आहे सेव्हन्टी नाईन प्लस याचा घात आहे एक, सेव्हन्टी नाईन प्लस वन म्हणजे दोनचा पॉवर ऐंशी, म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे दोनचा पॉवर ऐंशी. अगदी साधे आणि सोपे प्रश्न असतात, पण रूल्स माहिती असतील तर हे प्रश्न जे आहेत तुम्हाला गुण देऊन जातात. दोनचा पॉवर ऐंशी हे उत्तर असायला पाहिजे. ऑप्शनमध्ये शोधूया आपण दोनचा पॉवर ऐंशी कुठे मिळत आहे, तर ऑप्शन नंबर वन मध्ये मिळतंय. ऑप्शन नंबर ए हे तुमचं उत्तर असायला पाहिजे.
तुम्हाला पॉवरची दुप्पट करायची आहे म्हणजे या दोनची दुप्पट करू नका, तसं होणार नाही, किंवा सेव्हन्टी नाईनची दुप्पट तसंही होणार नाही. दुप्पट करणे म्हणजे कोणत्याही संख्येला दोनने गुणाकार करणे. आपण दोनने गुणाकार केला आणि या दोनच्या डोक्यावर काहीच नाही, त्याच्या डोक्यावर एक घेतलेला आहे. आणि मग या रूलनुसार या रूलनुसार रूल नंबर वन ज्याला म्हणतात, रूलनुसार तुमचं उत्तर असायला पाहिजे दोनचा पॉवर ऐंशी. I hope की तुम्हाला समजलं असेल. समोरचा एखादा पुन्हा प्रश्न बघूया. खाली जर गेलं समोर तर इथे बोलताय, आता इथे उलट प्रश्न विचारलाय बरं का. क्वेश्चन नंबर दोन मध्ये बघा, दोनचा पॉवर सतरा च्या अर्धे किती असा विचारलाय. अर्धे किती? ऑप्शन बघा चार दिलेले आहेत तुम्हाला, option number one, option number two, option number three आणि ऑप्शन नंबर चार यापैकी नाही असं दिलेलं. हा सुद्धा एक हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये आलेला आहे आणि याचं उत्तर काय असायला पाहिजे. आता अर्धे किती, मग अशी आपण दुप्पट केली बरं का. दुप्पट केली म्हणजे कोणत्याही संख्येची दुप्पट म्हणजे गुणिला दोन. आता अर्धे करणे म्हणजे तर कोणत्याही संख्येला दोनने भाग देणे म्हणजे अर्धे होतील. जसं दहाच्या अर्धे होतात पाच, दहाच्या अर्धे होतात पाच, तर या दहाला जर दोनने भाग दिला तर त्याच्या अर्धे होतात पाच. यानुसार या दोनचा पॉवर सतरा याच्या अर्धे काढायचे आहेत. अर्धे म्हणजे भागीला दोन करणे, भागीला दोन. आता तो भागाकार अशा अंशाच्या अपूर्णांक स्वरूपात लिहा किंवा तो भागाकार तुम्हाला असा सुद्धा लिहिता येईल भागीला दोन, दोनचा पॉवर सतरा भागीला दोन तर त्याचे अर्धे होतील. आणि इथे सुद्धा या दोनच्या डोक्यावर तुम्हाला काहीच दिसत नाही, त्या दोनच्या डोक्यावर असेल एक. इथे सुद्धा तुम्हाला नियम माहिती आहे की एक्सचा पॉवर एम भागीला एक्सचा पॉवर एन असेल तर भागाकाराचं चिन्ह मध्ये आहे, प्रॉपर नंबर सारखा आहे एक्स, भागाकार चिन्ह आहे, तर यांची वजाबाकी केली जात. हा नियम नंबर दोन तुमच्या सर्वांना माहिती असेल. आणि त्यानुसार या प्रश्नाचं उत्तर जर मला काढायचं असेल तर इथे बघा हा दोन आणि दोन प्रॉपर नंबर सारखा दिसतोय, त्याला लिहिलंय मी कॉमन, म्हणजे भागाकाराचं चिन्ह आहे, त्यामुळे त्यांच्या घातांकांची करेल मी वजाबाकी सतरा वजा एक, सतरा वजा एक. आणि मग या प्रश्नाचे उत्तर तुमचं तयार व्हायला पाहिजे दोनचा घात सतरा वजा एक म्हणजे सोळा, असं काहीतरी तुम्हाला ऑप्शनमध्ये मिळायला पाहिजे आणि हेच तुमचं उत्तर असायला पाहिजे. बघा ऑप्शन नंबर सेकंडमध्ये मिळत आहे दोनचा पॉवर सोळा. बघा पुन्हा तुम्हाला दिसलं असेल अगदी साधारणसे प्रश्न असतात, जर ट्रिक्स माहिती असतील तुम्हाला तर, जर ट्रिक्स किंवा नियम माहिती नसतील तर मग हे प्रश्न सुद्धा तुम्हाला किचकट तयार होतात. आता असेच प्रश्न यायला पाहिजे की अर्धे किंवा दुप्पट असं नाही, तर त्याचे मल्टिपल पटीने प्रश्न विचारले जातात. जसं समोर जर गेलं तर बघा समोर क्वेश्चन नंबर तिसरा बघा, क्वेश्चन नंबर थर्ड, चारचा पॉवर बाराची चार पट विचारली आहे.
पट म्हणजे गुणाकार बरं का, पट म्हणजे जसं दुप्पट होती, दुप्पट म्हणजे दोन पट, दोन पट म्हणजे गुणीला दोन, तशी चार पट करायची आहे. चार पट म्हणजे गुणीला चार. कोणत्या संख्येची? या संख्येची. चारचा पॉवर बारा आहे, चारचा पॉवर बारा, याची किती पट करायची आहे तुम्हाला? चार पट म्हणजे गुणीला चार करायचा आहे, गुणीला चार करायचा. पुन्हा इथे तोच नियम लागू होईल की चार चार सारखे आहेत, त्या चारच्या डोक्यावर काही नाही म्हणजे चारच्या डोक्यावर घेऊया एक, चारच्या डोक्यावर घेऊया एक, म्हणजे चार सारखे केलेत तर गुणाकार चिन्ह म्हणजे यांची बेरीज होईल बारा अधिक एक, बारा अधिक एक तेरा असं उत्तर व्हायला पाहिजे, पण तुम्हाला ऑप्शन मध्ये मिळत नाही. चारचा पॉवर तेरा तुम्हाला ऑप्शन मध्ये मिळत नाही, मिळत नाही तर तर हा जो चार आहे, चार हा दोनचा वर्ग लिहिता येईल, चार जो आहे तो दोनचा वर्ग लिहिता येईल, दोनचा वर्ग लिहिला, या या चारला दोनचा वर्ग लिहिला आणि गुणीला हा तेरा आहे तर गुणीला तेरा केला तर दोनचा पॉवर तेरा गुणीला दोन सव्वीस असं उत्तर असायला पाहिजे. ऍक्च्युली इथे लिहायचे होते सव्वीस, चुकीने छत्तीस झाले आहेत बरं काय, तर दोनचा पॉवर सव्वीस असं तुमचं उत्तर असायला पाहिजे. इथे ऍक्च्युली होते सव्वीस, चुकीने ते छत्तीस लिहिण्यात आलेले आहेत. दोनचा पॉवर सव्वीस असं उत्तर तुमचं असायला पाहिजे क्वेश्चन नंबर तीनचं, राईट. चला मल्टिपल पटीमध्ये जर विचारलं असेल तर पुन्हा बघूया. जसं हा क्वेश्चन बघा, चौसष्टच्या पॉवर तीन ची दोनशे छप्पन्न पट किती? दोनशे छप्पन्न पट विचारलेला आहे, दोनशे छप्पन पट, पट म्हणजे गुणाकार म्हणजे गुणीला दोनशे छप्पन करायचा आहे. तर या चौसष्टच्या पॉवर तीन ची दोनशे छप्पन्न पट म्हणजे दोनशे छप्पन याला गुणाकार करून घेऊया. आता यामध्ये तुम्हाला डबलेट्स माहिती असायला पाहिजे. डबलेट्स म्हणजे दोनच्या पटीमध्ये येणारे सर्व, तर यामध्ये चौसष्ट आणि दोनशे छप्पन हे दोन्ही डबलेट्स मधले आहेत. आता डबलेट्स काय असतात तर त्याला दोनच्या तुकड्यांमध्ये कन्वर्ट करायचं असतं. हा जो चौसष्ट आहे, चौसष्ट हा दोनचा सहावा पॉवर आहे. कोणता पॉवर आहे? सहावा. आणि ऑलरेडी पॉवर आहे त्याला तीन, तर गुणीला तीन केला आणि इथे गुणाकारामध्ये हा जो दोनशे छप्पन्न दिसतोय हा दोनचा आठवा पॉवर आहे, आठवा घात, दोनचा आठवा घात हा होतोय दोनशे छप्पन म्हणजे दुपटीमध्ये, दुपटी म्हणजे जसं एकची दुप्पट दोन, दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ, आठची दुप्पट सोळा, सोळाची दुप्पट बत्तीस, बत्तीसची दुप्पट चौसष्ट. बघा हा सहा सहा बोट आले आहेत म्हणजे हा जो चौसष्ट आहे दोनचा सहावा पॉवर आहे. बत्तीसची दुप्पट चौसष्ट, चौसष्टची दुप्पट एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीसची दुप्पट दोनशे छप्पन. आता तुम्हाला आठ बोटं दिसत असतील, आठ बोटं म्हणजे दोनशे छप्पन, हा दोनशे छप्पन दोनचा आठवा पॉवर आहे. आणि मग यानुसार या प्रश्नाचे उत्तर तयार होईल की या संख्येची दोनशे छप्पन्न पट तुम्हाला काढता येईल. तर आधी तर हा गुणाकार संपवून टाकूया. सहा गुणीला तीन अठरा, दोनचा पॉवर अठरा गुणीला हा दोनचा पॉवर दिसतोय आठ.
पुन्हा आपण त्याच नियम नंबर एक मध्ये आलो आहे. प्रॉपर नंबर सारखे आहेत, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे आणि गुणाकाराचं चिन्ह असेल तर त्यांच्या घातांकाची बेरीज केल्या जाईल. दोन दोन कॉमन घेऊया, या दोघांची बेरीज अठरा अधिक आठ म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे दोनचा पॉवर सव्वीस असं काहीतरी तुम्हाला ऑप्शन मध्ये मिळतं का बघणे आहे. तुम्हाला मिळतं इथे दोनचा पॉवर सव्वीस. कितीही पट असू द्या, ते एकतर डबलेट्समध्ये असेल किंवा ट्रिपलेट्समध्ये असेल, त्यानुसार त्याला डील करावं लागतं. तर क्वेश्चन नंबर फोर घेतलाय. शेवटचा प्रश्न घेऊया या छोट्याशा व्हिडिओमध्ये. क्वेश्चन नंबर फाईव्ह बघा, दोन सत्तावीसचा पॉवर पाच याची तिप्पट विचारली आहे. याची विचारली आहे तिप्पट. तिप्पट म्हणजे पट, पट म्हणजे गुणाकार, तिप्पट म्हणजे गुणीला तीन तुम्हाला करणे आहे. बघा सत्तावीस चा पॉवर पाच याची तिप्पट म्हणजे गुणीला तीन करणे. या तीनच्या डोक्यावर काही नाही म्हणजे तीनच्या डोक्यावर एक असेल. पुन्हा जर बघितलं तर हा सत्तावीस जो दिसतोय, सत्तावीस हा तीनचा घन आहे. या सत्तावीसला मला तीनचा घन असं लिहिता येईल, तीनचा घन, आणि ऑलरेडी त्याला पॉवर पाच आहे तर गुणीला याला पाच करावं लागेल आणि हा तीनचा पॉवर हा एकच दिसतो. इथून पुन्हा सिम्प्लिफाय करू आपण नियम नंबर एक नुसार. याला आधी गुणाकार कंप्लीट करूया. तीन पाच गुणीला तीन होतोय तो पंधरा गुणीला तीनचा घात एक. पुन्हा नियम नंबर एक मध्ये आलोय आपण की तीन आणि तीन सारखे आहेत, त्या तीनला सारखे घेतले आहे, मध्ये गुणाकाराचं चिन्ह आहे, तर या दोघांची करूया बेरीज. पंधरा अधिक एक सोळा असं या तुमच्या प्रश्नाचे उत्तर असायला पाहिजे. तीनचा पॉवर सोळा. ऑप्शन नंबर सेकंड मध्ये तुम्हाला याचं उत्तर भेटेल. वारंवार आता मागील ज्या परीक्षा झाल्या आहेत बरं का, पोलीस भरती असो किंवा ग्रामसेवक असो, तलाठी असो, वनरक्षक असो किंवा डब्ल्यू आर डीच्या परीक्षा असो, घातांकावर या पटीवर प्रश्न पडलेले आहेत आणि हे पटीचे प्रश्न तुम्हाला माहिती असायला पाहिजे. बरं, घातांक इतका लिमिटेड नाहीये, खूप वास्ट टॉपिक आहे. जवळपास पंधरा वेगवेगळे नियम तुम्हाला शिकावे लागतात आणि त्याचे शॉर्टकट सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. हे तर आपण पाचच प्रश्न घेतले आहेत. आता हे मागील परीक्षांमध्ये आलेले हे पाच प्रश्न घेतले आहेत घातांक. पण जर तुम्हाला घातांकाचं पूर्ण नॉलेज नसेल, घातांकाचं जर पूर्ण नॉलेज नसेल तर ते तुम्हाला नॉलेज मिळवता येईल, संपूर्ण घातांक प्रकरण शिकता येईल. पहिल्या रूल पासून पंधरा पंधराव्या रूल पर्यंत सर्व रूल्स शिवाय त्याचे जे शॉर्टकट्स आहेत ते सर्व तुम्हाला शिकता येईल. संपूर्ण घातांक प्रकरण फक्त वीस रुपयामध्ये. किती रुपयामध्ये? फक्त वीस रुपयामध्ये. वीस रुपयामध्ये घातांक हा प्रकरण किंवा कोणतंही प्रकरण तुम्हाला वीस रुपयामध्ये शिकता येईल. पण कुठे कुठे तर प्ले स्टोअरवर जाऊन तुम्हाला MISSION OFFICERS नावाचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे. या ॲपमध्ये तुम्हाला वेगवेगळे कोर्सेस मिळतील. कोर्सेस तर आहेतच कंप्लीट कंप्लीट कंपाईल, पण प्रकरणानुसार म्हणजे टॉपिकनुसार सुद्धा कोर्स टाकलेले आहेत. आणि जर तुम्हाला घातांक या टॉपिकमध्ये अडचण असेल अडचण असेल तर पुस्तकामध्ये जे काही तुम्हाला मिळेल त्याच्यापेक्षा जास्त या तुम्हाला ॲपमध्ये मिळेल आणि फक्त वीस रुपये खर्च करून तुम्हाला कंप्लीट घातांक शिकता येईल. शिवाय घातांकाशिवाय इतर टॉपिकमध्ये जरी तुम्हाला प्रॉब्लेम असतील, percentage, profit and loss, simple compound interest, time and work, time speed and distance, permutation, combination, probability, कुठलाही टॉपिक कुठलाही जर तुम्हाला टॉपिक टॉपिक शिकायचा असेल तर फक्त वीस रुपयामध्ये तो टॉपिक तुम्हाला शिकता येईल. पण त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरवर जाऊन MISSION OFFICERS नावाचं ॲप इन्स्टॉल करायचं आहे. त्या ॲप इन्स्टॉल केल्यानंतर त्याच्या आतमध्ये स्टोअरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला खूप सारे असंख्य कोर्सेस मिळतील. त्यामध्ये जर घातांकामध्ये तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर घातांकाचा कोर्स शोधा तिथे आणि वीस रुपये पे केल्यानंतर तुम्हाला एका महिन्याची व्हॅलिडिटी मिळतं. अनलिमिटेड टाइम्स तुम्ही ते सर्व लेक्चर्स बघू शकता. वीस रुपयामध्ये तुम्हाला पूर्ण संपूर्ण टॉपिक शिकते, राईट. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता घातांकाशी रिलेटेड, जे वारंवार प्रश्न आलेले आहेत परीक्षांमध्ये आणि समोरही येत राहते, तर याचं नॉलेज तुम्हाला असायला हवं, त्यासाठी हा व्हिडिओ तयार केला. शिवाय या व्हिडिओच्या सर्वात पहिल्या कमेंटमध्ये बरं का, या यूट्यूब व्हिडिओच्या सर्वात पहिल्या कमेंटमध्ये तुम्हाला या ॲपची लिंक मिळेल. जर तुम्हाला डिरेक्टली लिंकवर जाऊन सुद्धा ॲप इन्स्टॉल करता येईल. तुम्हाला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक नक्की करा, शिवाय तुमच्या मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुमचे काही डाऊट्स असतील, काही तक्रारी असतील, काही प्रश्न असतील कुठलेही, त्याचे जर निवारण पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. डेफिनेटली तुमच्या प्रश्नांची उत्तरे किंवा तुमचे जे काही डाऊट्स असतील त्याला सॉल्व्ह करण्याचा मी पूर्ण प्रयत्न करेन, राईट. तर हा व्हिडिओ तात्पुरता इथेच थांबवतोय. पुन्हा मी तुमची भेट करेल नक्कीच समोर एखाद्या नवीन व्हिडिओ व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much, thank you.